नहीं है, दादागिर्दी,
विदाउट, एक मिनिट इधर हो जरा, एक मिनट इधर आओ,
दादागिर्दी, पूरा दादागिर्दी चल रहा है.
एक मिनट इधर आओ. ये रिकॉर्डिंग करो ना यार, कैमरा भी मैं पकड़ू, बोलू भी मैं, रिकॉर्डिंग चालू रखो.
परमिशन का जरूरत नहीं है आपको, परमिशन का जरूरत नहीं है आपको. आप ऐसे ही मतलब public के रक्षक है या भक्षक है, ये बताइए मेरे को.
इधर आओ, इधर. एक मिनिट. मराठी येत आहे का तुला? नाही. हा, सब हिंदी आहे. तुम्हाला परमिशन दिलेली आहे याची बांधकामाची? कॉन्ट्रॅक्ट दिलाय?
किधर है कॉन्ट्रैक्टर?
हा, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
उसको बुलाओ, बुलाओ कॉन्ट्रैक्टर को.
हा,
बुलाओ.
नाही, नाकेसे आहे. ठीक आहे साहेब, सांगा मला.
ठीक आहे, तुम्ही वरिष्ठांशी बोलून घ्या.
मला वरिष्ठांची नाही, तुम्ही इथं संरक्षण
आमच्या आमच्या नाही नाही, आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या
आप
नाही, तुम्ही इथं संरक्षण
तुम्ही.
यहाँ क्यों खड़े हैं फिर?
कशासाठी दिलं?
पवार साहेब वरिष्ठांशी बोलून घ्या
वरिष्ठ,
तुम्ही संरक्षण कशासाठी दिलं?
तुम्ही. आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या.
आपको परमिशन दिया क्या वरिष्ठ ऑफिसर ने?
तुमच्या आमच्या वरिष्ठांशी तुम्ही बोलून घ्या.
हॅलो.
आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या. तुम्ही जाऊ ना पोलीस स्टेशनला, PI साहेब आहे तिथं बोलून घ्या त्यांच्याशी.
हॅलो, Vasai विरार palghar जो जिल्हा आहे आणि पूर्ण Mumbai आणि गृहमंत्री, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना माझी विनंती आहे की जर सरकार आणि पोलीस यंत्रणा इलिगल कन्स्ट्रक्शन रात्रीच्या रात्री करत असेल आणि police officer अगर बात करता है की काम करो और ये कन्स्ट्रक्शन करो, कसली परमिशन नसताना हे बांधकाम होत आहे, तर माझं
सबका फोटो लो इनको, सबका, जितने भी यहाँ प्रोटेक्शन के लिए खड़े ना. कॉन्ट्रैक्टर किधर है? कॉन्ट्रैक्टर
एक मिनिट, एक मिनिट. माझं गृहमंत्र्याला अपील आहे, Vasai विरारमधल्या सगळ्या आमदारांना अपील आहे आणि खास करून स्नेहा पंडितला अपील आहे की नागरिकावर जर असा अन्याय पोलीस डिपार्टमेंट करत असेल, गृहमंत्रालय करत असेल आणि सरकार करत असेल तर न्याय कोणी देणार? आणि सरकारच्या विरोधात आवाज उठवायचा नाही कन्स्ट्रक्शन इल्लीगल होत असताना सुद्धा. आणि police officer इथं रात्री 50-60 वर्कर घेऊन जर काम करत असतील तर पोलीस ऑफिसरला काय वाटत असेल? काय करते ते लोक? आमदाराची भीती नाही, नगरसेवकाची भीती नाही, ना सरकारची भीती नाही, ना न्यायालयाची भीती नाही. हे कन्स्ट्रक्शन पूर्ण इलिगल केलेलं आहे. हे नहीं नहीं नहीं, जरूरत नहीं है.
अंदर तक दिखाओ कितना बड़ा है.
ये पूरा कंस्ट्रक्शन इलीगल है, फुटपाथ के ऊपर है.
क्या बात कर लिया, हवा महल बनाना है क्या इसको? हीट होता है 10 बाई 10 का.
ये फुटपाथ के ऊपर कंस्ट्रक्शन है. हे पूर्ण फुटपाथवरती कन्स्ट्रक्शन आहे. हे एव्हरशाईन मेडिकल आहे इथं आणि पूर्ण कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि पोलिसनी संरक्षण दिलेलं आहे. आणि सामान्य माणसाच्या उरावर बसून जर हे पोलीस डिपार्टमेंट असं जर करत असेल तर गृह मंत्रालय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर अजित पवार साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी हे तात्काळ थांबवावं आणि जे ऑफिसर यांना संरक्षण देत आहेत त्यांना विचारावं की कोणतं हे आहे, परमिशन आहे. आणि बोरसे साहेब इथं आहेत. बोरसे साहेबांशी आमचं बोलणं झालं होतं की हे इलिगल आहे आणि मीटिंग घेऊन जे काय करायचं ते करा. तर हे कन्स्ट्रक्शन रातोरात चालू केलं आहे, याच्यावर आम्हाला न्याय द्यावा. आणि हे कन्स्ट्रक्शन रात्री रात्री केलेलं आहे रात्रीतून. ह्याचा अर्थ इलिगल झोपडपट्टी बनते. Vasai विरारला इलिगल कन्स्ट्रक्शन आहे. ते कन्स्ट्रक्शन जर असं करत असेल, हे श्रीजी टॉवरची बिल्डिंग आहे, ओंकार कॉम्प्लेक्स आहे, ह्याच्यावर तात्काळ न्याय द्यावा. आणि असंच जर होत असेल तर त्या 42 बिल्डिंग पाडल्या का इलिगल होत्या तर हे इलिगल पोलीस स्टेशन का कन्स्ट्रक्शन होतं आहे? आणि आता BJPची सत्ता आहे, 2-3 आमदार BJPचे आहेत, काय उपयोग आहे? माझी अपील आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, पूर्ण जनतेतर्फे, सगळं बोलूनसुद्धा कन्स्ट्रक्शन होतं आहे, कृपया याची नोंद घ्यावी आणि न्याय द्यावा आणि तात्काळ हे बांधकाम थांबवावं. धन्यवाद. श्रीजी टॉवर आणि ओंकार कॉम्प्लेक्सचे सगळे लोक इथं आहेत, त्यांची पोलीसबरोबर ऑलरेडी मीटिंग झाली होती. स्नेहा दुबे पंडित बरोबर पण मीटिंग झालेली होती.
त्यांनी सांगितलं की न्याय पंडितने सांगितलं माझ्या ह्याच्याशिवाय म्हणजे आम्ही बसून वार्ता करू, त्यानंतर मीटिंग करू, त्यानंतर
धन्यवाद. हा साहेब बोल ना. स्नेहा पंडितनी काय सांगितलं बोल ना. हा
तोपर्यंत काम थांबवून ठेवा.
बांधकाम करू, म्हणजे तोपर्यंत बांधकाम करू नका असं सांगितलेलं.
हा, गोला साहब किधर है?
बोला
तरी यांनी रातोरात काम केलं.
तरी रात्री.
हाँ, ये कंक्लूड करो. एप्लीकेशन दिया है ना आपने?
हाँ, एप्लीकेशन VVMC कमिश्नर को दिया है और आमदार स्नेहा दुबे पंडित जी को दिया है और 30 तारीख को आके काम बंद, बांध काम बंद भी कराया था.
बात करो ना.
उसके बावजूद फिर भी ये लोग इलीगल रात को 12 बजे के बाद काम चालू किया है और वो भी 30 से 40 पुलिस कांस्टेबल 30 से 40 और 60 से 70।
बोरसे साहेब, तुमच्याशी त्या दिवशी चर्चा झाली होती. बोरसे साहेब, तुमच्याशी चर्चा झाली होती, इलिगल आहे हे बोलणं झालं होतं.
आपली चर्चा नव्हती झाली साहेब यावर.
नाही नाही, मला सांगा कोणती परमिशन आहे तुमच्याकडे हे बांधायला?
आपली चर्चा झालेली नव्हती सर.
नाही नाही नाही, तुम्ही गणपतीच्या मंडपात आला होतात, कोणती परमिशन आहे तुमच्याकडं मला सांगा ना.
परमिशन 20 वर्षापासून आमचा ताबा आहे, 20 वर्षापासून तिथं चौकी होती, तिथंच आम्ही हे केलेलं आहे.
परमिशन पाहिजे ना बांधकामाला. नाही नाही, ताबा नाही आहे सर. ताबा आहे त्याचं लेटर आहे का? ताबा आहे त्याचं लेटर आहे का?
20 वर्षापासून तिथंच होती चौकी.
नाही नाही, 20 वर्षापासून इलिगल असेल तर इलिगल आहे, लिगल असतं तर लेटर असतं ना तुमच्याकडं. साहेब, आम्हाला तुमच्या विरुद्ध लढायचं नाही आहे.
साहेब, आम्ही पण तुमच्या विरुद्ध
नाही नाही, महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे आहे ना, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची दादागिरी जर अशी चालत असेल आणि police officer फक्त मला सांगा, इथं आम्ही इथं बाजूला हे बांधतो, आम्ही इथं बाजूला आम्ही दुकानं बांधतो आमच्या स्वतःचे, तुम्ही अडवायला येणार का नाही कंप्लेंट दिल्यावर?
और बीबीएमसी इधर ही बांधेंगे ना, आगे बांधेंगे, हम भी आगे बांधेंगे सर.
जागा मालकच बोलतो ना साहेब, दिवाण बिल्डरच बोलेल, त्यांच्याशी बोलून घ्या ना तुम्ही एकदा.
नाही नाही नाही, ठीक आहे.
ठीक है, दीवान बिल्डर ना.